देशातील महिला अत्याचाराविरोधात सकल हिंदू समाजातर्फे जनजागर रॅलीचे आयोजन याप्रसंगी आज दिनांक 31 ऑगस्ट रोजी दुपारी 5 वाजता शिवतीर्थ मैदान येथून करण्यात आले होते. या रॅलीमध्ये असंख्य महिलांनी आपला सहभाग नोंदवला असून महिला संरक्षणाचे धडे देणारे प्रात्यक्षिके या रॅलीमध्ये सादर करण्यात आली. बदलापूर कोलकाता येथील महिला भगिनींवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी या विविध मागण्यांसाठी सकल हिंदू समाजातर्फे जनजागर रॅलीचे आयोजन शिवतीर्थ मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालय दरम्यान या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी जळगाव लोकसभेच्या खासदार स्मिता वाघ, सामाजिक कार्यकर्ता ॲडव्होकेट सुचिता हाडा व भाजपा महिला उपाध्यक्ष डॉक्टर केतकी पाटील यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
खऱ्या अर्थाने आज महिला सुरक्षित नाही हे पदोपदी सिद्ध झालेलं आहे. एकेकाळ असा होता की त्यावेळेला मुलींना संरक्षणाचे धडे दिले जात होते, पण मला असं वाटतं आता मुलींना त्याची गरज निर्माण झालेली आहे. अन्याय सहन करणार नाही, अन्याय करू देणार नाही हे मुलींमध्ये रुजवावं लागेल आणि ते जर नाही रुजवलं तर रोजच्या जे काही मुलींवर अन्याय अत्याचार होत आहेत ते वाढत आहेत आणि त्याला आळा घालण्यासाठी आज सगळ्या महिला आज रस्त्यावर उतरलेल्या आहेत. मला या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की महिलांना स्वतःचं संरक्षण करण्यासाठी त्यांना संरक्षणाचे धडे दिले गेले पाहिजे. त्या माध्यमातून आज या ठिकाणी वेगवेगळे प्रात्यक्षिकं आपण त्या माध्यमातून दाखवतो. जर आपण पुरातन काळ बघितला असता की त्यावेळेला महिलांना ते शिक्षणाचे धडे त्या ठिकाणी दिले जात होते, पण त्याच्या आत मला कमतरता आहे, ते होण्याची गरज आहे. आणि हे करत असताना मुलांवर ते संस्कार करण्याची पण गरज आहे. जसं आपण मुलींना म्हणतो की सातच्या आत घरात ये, तसं मुलांवरही परस्त्री ही माते समान, परस्त्री ही बहिणी समान हे शिकवण्याची आज गरज आहे आणि हा संस्कार घरातनच दिला जाऊ शकतो. आणि म्हणून मला असं वाटतं की आज सगळ्या माता भगिनी या रस्त्यावर उतरल्या आहे. आज या अन्यायाला कुठेतरी वाचा फोडण्याची गरज होती, त्या माध्यमातून आज या महिला या ठिकाणी आंदोलन आम्ही करतो.
दुर्दैवी या एका शब्दात आजच्या मुलींच्या पालकत्वाचं वर्णन आपल्याला दुर्दैवाने करावं लागणार आहे. आणि खरं सांगायचं तर आज ज्या सगळ्या आमच्या मुलींचा चमू आपल्याला सगळ्या स्वसंरक्षणाची प्रात्यक्षिकं दाखवतोय, हे आपण आपल्या मुलींना शिकवलं आणि हे शिकवल्यानंतर सुद्धा दुर्दैवाने तरी ही मुलगी सुरक्षित नाही. कारण दुर्दैवाने आज महिला अत्याचाराच्या घटनांचा पॅटर्नच बदललेला आहे. महिला अत्याचाराच्या घटना ज्या वयोगटासोबत होत होत्या तो वयोगट सुद्धा आता बदलला आहे. आणि महिला अत्याचार म्हणजे मुलींना जे स्वसंरक्षण आम्ही शिकवलं की एखादा पुरुष तुमच्याकडे वाकड्या नजरेने बघत असेल तर त्याच्यापासून स्वतःचा बचाव कसा करायचा.
पण आता आपण दुर्दैवाने बघतोय की सामूहिक बलात्काराच्या घटना वाढीला लागलेल्या आहे आणि त्यानंतर त्या मुलीला संपवूनच टाकणे, तिची हत्या करणे हा पॅटर्न आता वाढलेला आहे. जी चिमुरडी 3.5 वर्षाची चिमुरडी की जी काहीच सांगू बोलू शकत नाही, जिला घडणारी घटनाच कळत नाही, तिच्यासोबत सुद्धा आता अत्याचार वाढलेला आहे. त्यामुळे आता गरज आहे समाज मन बदलवण्याची, समाजाची मानसिकता बदलवण्याची, सामाजिक पालकत्व ही संकल्पना समाजात रुजवण्याची आता गरज आहे. प्रत्येक स्त्री ही माते समान आहे, हे संस्कार जन्माला आल्यापासून मुलांना देण्याची आता गरज आहे. तरच हे चित्र आपण बदलवू शकू आणि हे प्रकार थांबवू शकू असं मला वाटतं.
Thank you. संपूर्ण तरुणी एकवटलेल्या आहेत. विविध या संदर्भात पथनाट्य असतील, त्यानंतर संरक्षणाचे प्रात्यक्षिकं असतील, या संदर्भात आज जनजागृती करण्यात येत आहे. काय सांगाल?
हे असं तर निमित्त आज आपल्याकडे यायलाच नको होतं. सगळ्यात पहिली गोष्ट तर आज आपल्या भारतवर्षाची एक संस्कृती राहिली आहे की आपल्याकडे महिलांना नेहमी देवी आणि आई म्हणून ह्या स्वरूपानेच बघितलं जातं. आपल्या भारताला भारत माता म्हणतो, पण काही पुरुष त्यांचा दृष्टिकोन बिलकुल समजून घेत नाही. काही पुरुष अगदी विकृत बुद्धीचे आहेत आणि त्यांना महिलांना बघण्याचा बिलकुल दृष्टिकोन नाही आहे. ते ह्या महिलांवरती, ज्या महिला आपल्या स्वतःच्या अभ्यासासाठी जातात, घरात काहीतरी चार पैसे कमवून आणण्यासाठी जातात, अशा महिलांवरती चुकीची नजर टाकतात. तर अशा पुरुषांचा दृष्टिकोन हा आज जे झालं ते झालं, पण आज उद्या आज जे नवीन पिढी आहे त्यांना लहानपणीपासून महिलांनी तर आपण स्ट्रॉंग व्हायलाच पाहिजे, पण पुरुषांनी पण त्यांचा दृष्टिकोन बदलण्यापासून त्याच्या जन्मापासून त्याच्या पूर्ण परिवाराने त्याच्यावरती काम केलं पाहिजे की तू जर घराच्या बाहेर पडशील तर महिलाला एका चांगल्या दृष्टीने बघशील, हे शिकवण त्याच्यासोबत दिली पाहिजे आज.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.